तुम्ही Think and Grow Rich या पुस्तकाच्या प्रत्येक भागाचा सारांश पाहिला, ऐकला, समजूनही घेतला. पण एक प्रश्न अजूनही आहे. तुम्ही काही केलं का? Napoleon Hill म्हणतात, "Action is the real measure of intelligence." आता वेळ आलीये थिंकमधून डू कडे वळण्याची. थिंक अँड ग्रो रिचचा अंतिम भाग तुमच्यावर एक प्रश्न विचारतो. तू खरोखर आपल्या यशासाठी तयार आहेस का? मग तुम्ही विचार केला, तुम्ही समजून घेतलं, पण यश मिळवण्यासाठी गरज आहे एक ठोस योजनेची, आत्मपरीक्षणाची आणि भीतीवर मात करून पुढे जाण्याची हिंमत. तर आजपासून तुमचं यश सुरू करायचं असेल तर ही चार पावलं उचला. 1. Daily vision reminder. दररोज स्वतःला ध्येय वाचून दाखवा. 2. Start small, act daily. दररोज एकच टप्पा. Consistency is king. 3. Weekly self check करा. मी कुठे उभा आहे? सुधारणा कुठे हवी? 4. Surround with energy. अशाच विचारांचे लोक शोधा. मास्टरमाइंड तयार करा. मग यश दूर नाही, तुम्हीच त्यापासून दूर चालत आहात. मीनाला वाटायचं की यश हे फक्त मोठ्या शहरात इंग्रजी बोलणाऱ्यांसाठी असतं. पण तिनं Napoleon Hill यांना ऐकलं. एका जुन्या डायरीत तिचं ध्येय लिहिलं. 3 वर्षांनी ती एक मोटिवेशनल स्पीकर झाली. 100 लोकांचं आयुष्य बदलणारं काम तिनं केलं. कारण तिनं ठरवलं, आता विचार नको, कृती हवी. तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे, पण तो तुमच्यामुळेच.
मग आजच निर्णय घ्या. मी प्रत्येक दिवस यशाच्या दिशेनं जाईल. मी माझ्या भीतीला हरवेन आणि मी एक यशस्वी कथा बनवेन. कमेंट करा, आजपासून मी कृती सुरू करतो आहे. सबस्क्राईब करा, कारण पुढील सिरीज असणार आहेत. शेअर करा, कारण अजून कोणीतरी तुमच्यासारखंच विचार करतंय. तयार आहात ना? आता थिंक नको, डू सुरू करूया.